नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज राज्यभरात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. यामध्ये कोकणातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील पण सर्व जिल्हे तसेच विदर्भातील पण सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा परिसर आणि पुणे, नगर, नाशिक तसेच जळगाव या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. उद्या कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तसेच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तसेच मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच परवा देखील विदर्भ आणि कोकण तसेच घाटमाथ्यावर पावसाचा जोर हा अधिक राहण्याची शक्यता आहे. तसेच कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर हा कायम राहील. तसेच मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.